अतिक्रमण काढा, आमची वाहनं असली तरी काढा, अजित पवारांचे अतिरिक्त आयुक्तांना आदेश. ajitpawar आज पिंपरी चिंचवड दौऱ्यावर असताना शहरातील अतिक्रमण आणि फुटपाथवरील अनधिकृत वाहने तातडीने हटवण्याचे सक्त निर्देश त्यांनी यावेळेस दिले. अतिक्रमणाच्या कारवाईमध्ये कोणताही राजकीय हस्तक्षेप चालणार नाही, यासाठी त्यांनी आमची वाहनं दिसली तरी काढा, पण आजच झालं पाहिजे अशा कडक शब्दात पवार यांनी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे यांना आदेश दिले.
त्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे अतिक्रमण हे यांच्यापैकी कोण कोणाकडे अतिक्रमण काढायचं?
मी क्षेत्रीय अधिकाऱ्याला सांगतो, क्षेत्रीय अधिकाऱ्याला मी सांगू.
पण सांगून नाही, झालंच पाहिजे.
आजच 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 करू.
अच्छा अच्छा. आणि त्याला म्हणत त्याचं सात म्हणजे
फुटपाथवरती काही लागूनच द्यायचं नाही. तुम्ही सारखे फिरवत
तर हा लिनियर रोड हा पूर्ण जो आहे ना आपला,
आणि कुणी दमदाटी केली राहू द्या, तुम्हाला काय करायचं, अजिबात ऐकायचं नाही.
आणि फुटपाथवरती गाड्या पण लावतात हे लोक, तेही उचलायचे.
सगळं सगळं तर हे दुकानदार पण लावतात किंवा काही हे सगळं कोणी असतं.
कोणी कोणी लावलेल्या आहे?
कुणी का असे ना, आम्ही लावली तरी आमची.
ठीक आहे, त्यांनी ठीक आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.